नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण. आपला पंचम अंश चालू आहे. पंचम अंशामधला अध्याय पहिला. काल आपण पाहत होतो की भगवान निद्रा देवीबरोबर, योगनिद्रेबरोबर बोलत आहेत. ते पुढे म्हणतात की हे देवी, गोकुळामध्ये वसुदेवाची रोहिणी नावाची दुसरी पत्नी आहे, ती राहते. तिच्या उदरामध्ये तू सातव्या गर्भाला स्थापित कर, ज्यामुळे तिच्याच गर्भातून तो उत्पन्न झाला आहे असं समजता येईल. त्या विषयामध्ये संसार असं म्हणेल की कारागृहामध्ये बंद असल्यामुळे भोजराज कंसाच्या भयाने देवकीचा सातवा गर्भ पडला. तो जो रोहिणीच्या उदरामधला जो गर्भ आहे तो शैल शिखरासारखा वीर पुरुष आहे. तो गर्भातून आकर्षण त्याला केलं गेलेलं आहे, त्यामुळे त्याला संकर्षण असं सगळेजण म्हणतील, त्या नावाने तो प्रसिद्ध होईल. त्यानंतर हे शुभे, देवकीच्या आठव्या गर्भामध्ये मी राहीन, त्यावेळेला तू यशोदेच्या गर्भामध्ये जा. वर्षा ऋतूमध्ये श्रावण रात्रीच्या वेळी मी जन्म घेईन आणि तू नवमीला उत्पन्न होशील, म्हणजे तुझा जन्म नवमीला होईल. हे अनिंदिते, त्या वेळेला माझ्या शक्तीने वसुदेवाची बुद्धी माझ्या म्हणण्याप्रमाणे, माझ्या संकल्पाप्रमाणे विचार करेल आणि तो काय करेल की यशोदाच्या गर्भामधून मला का घेऊन जाईल आणि म्हणजे माझा जन्म झाल्यावर, आणि तुला देवकीच्या शयनगृहामध्ये तो घेऊन येईल. तेव्हा हे देवी, कंस तुला पक पकडून पर्वतशिलावरती मारेल, म्हणजे त्याला आपटेल आणि त्याला तू आप आपटल्याबरोबर तू काय कर की आकाशामध्ये निघून जा. त्यावेळेला माझ्या गौरवाने सहस्रनयन इंद्र त्याचं मस्तक लवून तुला भगिनी रूपाने स्वीकार करेल. तू सुद्धा शुंभ निशुंभ इत्यादी दैत्यांना मारशील आणि परत आपल्या स्थानामध्ये जाऊन समस्त पृथ्वीला तू सुशोभित करशील. तू सुद्धा भूती, सन्नती, क्षांती आणि कांती आहेस. तूच आकाश, पृथ्वी, धृती, लज्जा, पुष्टी आणि उषा आहेस. याशिवाय संसारामध्ये जी जी कोणती शक्ती आहे ती सगळी तूच आहेस. असं तुला अशी तुझी स्तुती सगळे लोक करतील. जे लोक प्रातःकाली आणि सायंकाळी अत्यंत नम्रतापूर्वक तुला आर्या, दुर्गा, वेदगर्भा, अंबिका, भद्रा, भद्रकाली, क्षेमदा, भाग्यदा अशा नावाने स्तुती करतील, म्हणजे तुला नमस्कार करतील, तुझी स्तुती करतील, त्यांच्या सर्व कामना माझ्या कृपेने पूर्ण होतील. मदिरा आणि मांसाची भेट, भक्ष्य भोज्य पदार्थ इत्यादींनी लोक तुझी पूजा करतील, पण तू सुद्धा प्रसन्न होशील आणि मनुष्याला संपूर्ण त्यांचे जे काही इच्छा आहेत त्या पूर्ण करण्याचं वरदान देशील. तुझ्याद्वारा दिलेले जे काही समस्त त्यांच्या कामनांसाठी आशीर्वाद आहेत ते माझ्या कृपेने निसंदेह पूर्ण होतील. हे देवी, आता तू जसं मी सांगितलं आहे तसं तू कर. या ठिकाणी हा पहिला अध्याय संपतो. यामध्ये सत्याऐंशी श्लोक आहेत. दुसऱ्या अध्यायामध्ये भगवंताचा गर्भप्रवेश आहे आणि देवगणांच्या द्वारा देवकीची स्तुती केली गेलेली आहे. श्री पराशर ऋषी म्हणाले, हे मैत्रेय, देवदेव श्री विष्णू भगवंताने जसं सांगितलं होतं योगनिद्रेला, त्यानुसार जगद्धात्री योगमायेने सहा गर्भांना देवकीच्या उदरामध्ये स्थित केलं आणि सातव्याला त्यातून त्यांनी काढलं आणि तो सातवा गर्भ रोहिणीच्या उदरामध्ये त्यांनी स्थापित केला. आणि मग श्रीहरीने तिन्ही लोकांचा उद्धार करण्याच्या इच्छेने देवकीच्या गर्भामध्ये प्रवेश केला. भगवान परमेश्वराच्या आज्ञेनुसार योगमायासुद्धा त्या दिवशी यशोदेच्या गर्भामध्ये स्थित झाली. हे द्विज, विष्णू अंशाने पृथ्वीवर आल्यानंतर आकाशामध्ये ग्रहगण व्यवस्थित आपापल्या गतीने चालायला लागले. ऋतूसुद्धा मंगलमय झाले आणि त्यांची शोभा वाढली. त्यावेळेला अत्यंत तेजाने दैदिप्यमान झाली देवकी, जे तिच्याकडे कोणी पाहू शकत नव्हतं इतकी ती तेजस्वी झाली. तिला पाहिल्यानंतर चित्त आश्चर्यकारक आश्चर्याने व्यक्त युक्त होत असे. तेव्हा देवतागण आणि अन्य पुरुष तसेच स्त्रियांनी सुद्धा की देवकीच्या गर्भामध्ये स्थित असलेल्या भगवान विष्णूंना तिने धारण केलेलं असल्यामुळे तिची अहर्निश स्तुती करायला लागले. देवता म्हणाल्या, म्हणजे सगळे देवगण मिळून म्हणाले, हे शोभने, तू पहिल्यांदा ब्रह्म प्रतिबिंबधारिणी मूल प्रकृती झालीस आणि पुन्हा जगत विधाताची वेदगर्भावाणी झालीस. हे सनातने, तू ही तूच सृज्य पदार्थांना उत्पन्न करणारी आहेस, तूच सृष्टीरूपाने आहेस, तू सब सगळ्यांचं बीज स्वरूपा यज्ञमयी वेदत्रयी झालेली आहेस. तूच फलमयी यज्ञक्रिया आहेस आणि अग्निमयी अरणी आहेस. तसेच तू देवमाता अदिती आणि दैत्यप्रसूप म्हणजे दैत्यांची माता अदिती आहेस. तूच दिनकरी शोभा प्रभा आहेस, म्हणजे सूर्याची प्रभा, आणि ज्ञानगर्भा आहेस, गुरुशुश्रूषा आहेस. तसेच न्यायमयी परमनीती असणारी आणि विनय संपन्ना लज्जा आहेस. तूच काममयी इच्छा आहेस, संतोषमयी तुष्टी आहेस, बोधगर्भा प्रज्ञा आहेस आणि धैर्यधारणी धृती आहेस. ग्रह नक्षत्र तारागणांना धारण करणारा कोणीही जो जसं असेल किंवा वृष्टी वगैरेने विश्वाचं कारणस्वरूप असणारा जो आकाश आहे ते सुद्धा तूच आहेस. हे जगद्धात्री, हे देवी, हे सगळेजण तसेच सहस्र आणि असंख्य विभूती यावेळेला तुझ्या उदरामध्ये स्थित आहेत. हे शुभे, समुद्र, पर्वत, नदी, द्वीप, वन आणि नुगर नगरांनी सुशोभित असलेलं शहर, तसंच खरवट खेटादींनी संपन्न अशी समस्त पृथ्वी, म्हणजे जिथं गावं वगैरे वसलेली आहेत अशी संपूर्ण अग्नी, जल, वायू, ग्रह, नक्षत्र, तारागणांनी चित्रित दिसणारं आणि से शेकडो विमानांना जागा देणारं जे मोठं आकाश आहे ते आकाश, नंतर भूलोक, भुवरलोक, स्वर्गलोक, मह, जन, तप आणि ब्रह्मलोकापर्यंत संपूर्ण ब्रह्मांड, तसेच त्यामध्ये असणारे देव, असुर, गंधर्व, चरण चारण, नाग, यक्ष, राक्षस, प्रेत, गुह्यक, मनुष्य, पशु आणि जे कोणी अन्य जीव या या सृष्टीमध्ये आहेत, तेव्हा हे यशस्विनी, ते सगळे तुझ्याच अंतर्गत आहेत. कारण श्री अनंत सर्वगामी आणि सर्वभावन आहेत आणि ज्यांचं रूप, कर्म, स्वभाव, बल वगैरे, बाल बालत्व वगैरे सगळं जे काही परिमाण आहे ते विचाराचा विषय होऊ शकत नाही. ते विष्णू भगवान तुझ्या गर्भामध्ये स्थित आहेस, म्हणून हे सगळं काही सृष्टी आता तूच झालेली आहेस असं देव म्हणतात. तू ही स्वाहा, स्वधा, विद्या, सुधा आणि आकाशस्थिता ज्योती आहेस. संपूर्ण लोकांच्या रक्षणासाठी तू पृथ्वीवर अवतार घेतला आहेस. म्हणजे इतक्या दे देवकीचं महात्म्य आहे की स्वतः भगवान तिच्या गर्भामध्ये आले आणि त्यामुळे ती संपूर्ण जगताशी एकरूप झाली. हे देवी, तू प्रसन्न हो. हे शुभे, तू संपूर्ण जगताचं कल्याण कर, ज्या जिनी या संपूर्ण जगताला धारण केले आहे. तर कारण तो प्रभू तुझ्या गर्भामध्ये आत्ता आहे, तर तो संपूर्ण जगताला धारण करतो, म्हणून आता तो तुझ्या गर्भात असल्यामुळे तू सगळ्यांना धारण केलं आहेस. तेव्हा जगाचं धारण करणाऱ्या प्रभूला तू प्रीतीपूर्वक आपल्या गर्भामध्ये धारण कर. इथं हा दुसरा अध्याय संपतो. यामध्ये एकवीस श्लोक आहेत. आपण इथे थांबू. धन्यवाद.